मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातारा जिल्ह्यातील कातर खटाव येथील आठशे ते नऊशे वर्षांपूर्वीचे ऐतिहासिक कात्रेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार अंतिम टप्प्यात आलाय. अशातच महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागामार्फत कात्रेश्वर मंदिरासमोरील असणारी बारव ही सुद्धा ऐतिहासिक ठेवा आहे. हा एक यादवकालीन पुरावा आहे. याच बारवचे जीर्णोद्धाराचे काम गेली महिना झालं सुरू असलेले दिसतंय. पूर्वीच्या काळात पाण्याच्या तुटवड्यामुळे पुरातत्व बारव हा प्रकार असायचा. खटाव तालुक्यामध्ये कातर खटाव कात्रेश्वर मंदिरासमोरील ही मोठी बारव आहे. वास्तूची भूगर्भात हालचाल झाल्याने बारवेची मोडतोड झाल्याचे दिसून येत आहे. त्याला जिवंत करण्याचे काम शासनाने तसेच पुरातत्व विभागाने हाती घेतले. त्यामुळे कातर खटाव येथील कात्रेश्वर मंदिराच्या शतकोना शतके साथ देणाऱ्या बारवचं काम हाती घेण्यात आलंय. याला गावकऱ्यांची चांगली साथ मिळते. बारव ही पूर्वीच्या पद्धतीची होणार आहे. पूर्वीच्या काळात खाली देवदेवतांच्या मूर्ती असायच्या, त्याची पूजा करण्यासाठी लोक खाली जात असे. पूर्वी बारवचे पाणी नव्हे तर तीर्थक्षेत्र आणि देवांचा वास त्या ठिकाणी असायचा. त्यामुळे लोक जलपूजन करण्यासाठी खाली उतरायचे. असा एक ऐतिहासिक ठेवा आणि इतिहास आहे. कातर खटावची बारव ही ऐतिहासिक आहे. त्याची पुनर्रचना केल्यानंतर किंवा बांधणी झाल्यानंतर वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कात्रेश्वर मंदिरात कुठेही चूक राहू नये याची दखल पुरातत्व विभाग घेत आहे, असे आर्किटेक्ट गणेश गोडसे यांनी सविस्तर सांगितलं. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. तर आता आपण आलो आहोत कात्रेश्वर मंदिर येथे. इथे आता आपल्याला तर इथे आज आर्किटेक्ट गणेश गोडसे सर उपस्थित आहेत आणि अचानक धावती भेट झाली त्यांची आणि इथं आता बारवंच हे काम सुरू आहे. तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत काय कुठल्या पद्धतीने प्रोसेसमध्ये काम होणार आहे, लेवल अमुक तमुक काय सांगाल सर?
कात्रेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार आपण गेले वर्षभरात पाहतोय. आपल्या शा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागामार्फत कातरखटावच्या कात्रेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार जवळपास झालेला आहे आणि त्याचा काही भाग शिल्लक जो राहिला आहे तोही पूर्ण करण्यात येणार आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्या शिखराचं काम असेल किंवा त्याची फरसबंदी परिस त्याचं सुशोभीकरणसुद्धा करण्यात येणार आहे. तर त्याच वेळी समकालीन असलेली बारव, गेले आठशे नऊशे वर्ष जुनं असलेलं कातरखटावचं मंदिर आणि त्याच्या लगत असलेली बारव ही सुद्धा ऐतिहासिक ठेवा आहे.
अच्छा.
आणि हाच ऐतिहासिक ठेवा आपल्याला महाराष्ट्रातील आहे आणि महाराष्ट्राच्या बरोबर हा एक यादवकालीन एक पुरावा आहे. बरेच इतिहासकारांचं असं मत आहे की हा शि- शिखर शिखर शिंगणापूरच्या जवळ असलेलं एक तीर्थक्षेत्र कात्रेश्वर मंदिर आहे.
आणि त्या प परिसरामध्ये त्या स समकालीन काळामध्ये पाण्याचा तुटवडा असायचा, त्यामुळे बऱ्याच मंदिरांसमोर अनेक प्रकारच्या पाण्याच्या स्रोत असायचे.
अच्छा.
मंदिरांच्या समोर किंवा मंदिराच्या बाजूस बारव हा प्रकार असायचा. अलीकडच्या काळात आपण विहिरी असतात, पण विहिरीचाच एक मोठा भाग, पण त्यामध्ये त्या त्याला सगळ्या बाजूनी चौबाजूनी काही ठिकाणी पायऱ्या असतात, काही ठिकाणी एक बाजूनी पायऱ्या असतात. आणि त्या राजसत्ता ज्या त्या काळात होऊन गेल्या अनेक दशके, त्यामध्ये राजे राजवाडे त्यावेळी मंदिराला यायचे तीर्थक्षेत्राच्यासाठी, पाण्याचा वापर होण्यासाठी त्यावेळी बारव बांधली गेली. आणि असं सर्वसाधारण मंदिराचं काम आणि बारवेचं काम त्या काळात एकाच वेळी चालू असणारे असा अंदाज लागतोय. बारवाची ही परिसरातली सगळ्यात मोठी बारव आहे. मान आणि खटावमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या बारव आहे त्यापैकीच ही मोठी बारव आहे. जवळपास वीस मीटर बाय चौ चौदा मीटर अशी त्याची आयत आकाराची ही बारव आहे. आणि त्याच्यावर अनेक प्रकारे अलंकारिक पद्धतीने सुशोभीकरण त्या काळात त्याचं केलं होतं आणि अत्यंत अत्यंत देखणी अशी बारव. मधल्या काळामध्ये अनेक भूचल झाल्या, म्हणजे भूकंप असतील, काय असतील, अनेक काही गोष्टी त्याला असतील किंवा मातीचा स्रोत असतो, पोत असतो, त्यामुळे बारवेची हालचाल झाली, त्याची डिस्प्लेसमेंट झाली, आपण म्हणतो की बारवेची मोडतोड झाली. म्हणजे भू अंदर जे काही अंतर्गत ब ज्या जमिनीतल्या वास्तू असतात याच्यामध्ये थोडासा परिणाम होत जातो.
अच्छा.
ब्लॅक कॉटन सॉइल म्हणजे आपण म्हणतो की काळी जी माती, कापसाची माती आपण म्हणतो, याच्यामुळे काय तेवढा चिकटपणा असतो त्या मातीमध्ये.
अच्छा.
त्यामुळं आपली ही महाराष्ट्राची भूमी ही बेसॉल्ट खडकावर आहे, त्यात ही काळी माती आहे. आणि शेतात ज्यावेळी आपण दगडी काम करतो त्यावेळी काही वर्षानंतर त्या वास्तूंची हालचाली होत राहतात, कारण भू स्तरावर खचणे, कधी भूकंपाचे हादरे पडणे, अशा बऱ्याच गोष्टींमुळं शतकोनो शतकं ही बारव आपल्याला साथ देत होती.
अच्छा.
पण आता त्याला जिवंत करण्याचं काम शासनानं ठरवलं आहे. त्या सर्व तुम्हा गावकऱ्यांनी सुद्धा त्या गोष्टीला साथ दिली आहे. मी त्याचा वास्तुरचनाकार, आर्किटेक्ट म्हणून याचं पुन्हा एकदा पुनर्जीवन करण्याचं काम माझ्या हातून होतंय. त्यामध्ये बारवेचं काम करत असताना आपल्याला पद्धतशीर पद्धतीनं काम करायचं आहे, कारण जी पूर्वीच्या पद्धतीची बारव होती त्या पद्धतीचीच बारव आपल्याला पुनर्रचना त्याची करायची. यामध्ये तीन ते चार स्तर आपल्याला बारवेचे दिसत आहेत की आपल्याला उतरल्यानंतर चारी बाजूनी आपल्याला बसता येईल. त्या ठिकाणी ज्या देवकोष्ठ होते, देवड्या होत्या, त्यामध्ये पूर्वीच्या काळात देव होते, त्याची पूजा करण्यासाठी बारवेत उतरायचे लोक.
आणि बारव ही नुसती पाणीच नव्हे तर एक तीर्थक्षेत्राचा किंवा देवांचा वास त्या ठिकाणी असायचा.
अच्छा.
म्हणजे जलपूजन करण्यासाठी पण खाली उतरायचे. जसं आपण आपण साऊथला गेलो, दक्षिणेत गेल्यानंतर त्या ठिकाणी पुष्करणी हा प्रकार असतो.
अच्छा.
पुष्करणीचा हा प्रकार असतो, आपल्याकडे त्याला बारव म्हणतात महाराष्ट्रामध्ये. छत्रपतींच्या काळात अनेक बारवी बांधल्या गेल्या. शिवरायांच्या काळातल्या पाहिलं तर तुम्ही अनेक किल्ले, गडकिल्ले यांच्या पायथ्याशी असतील किंवा मोठे मोठे वाडे असतील, गडी असतील, या मंदिर असतील, यांच्या आसपास बारव दिसेल. कातरखटावची बारव ही ऐतिहासिक आहे आणि याची पुनर्रचना केल्यानंतर, पुनर्बांधकाम केल्यानंतर किंवा याची पुनर्बांधणी केल्यानंतर आपण आपल्याला एक छान प्रकारे एक उत्कृष्ट नमुना, एक वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा
अच्छा, आता म- मंदिराचं आता कुठपर्यंत काम आलं? किती म्हणजे किती टक्के काम राहिलं आहे, काय कुठपर्यंत काय?
मंदिराचं शिखराचं काम नियोजित आहे. मंदिराच्या मध्यंतरी या वर्षीचा अत्यंत प्रमाणात असलेला पर्जन्यमान पाऊस असल्यामुळे त्यामुळे बऱ्याच प्रकारे काम थांबलं गेलं.
अच्छा.
वरचा जो भाग दिसतो तर आपण हे वीटकाम दिसतंय, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ते काम करण्यात व्यत्यय येत होता.
अच्छा.
त्यामुळे पावसाळ्याचं काम आम्ही पावसाळ्यात हे काम जरा बंद ठेवलं होतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपण चुन्याचं जे काही आहे प्लॅस्टरिंग आपण त्याला हे करणार आहे आणि त्या ठिकाणी कुठे कुठे पूर्ण चिरेबंदी पद्धतीनं आपण कुठेही त्या ठिकाणी चूक राहू नये याची दक्षता पूर्णपणे पुरातत्व विभाग घेणार आहे. आणि आपल्याला या मंदिराचं काम पाहतोय की एकेकाळी ही मंदिर खूप शोभिवंत होतं, उजवी बाजू पूर्ण कल्ली होती आणि आपण आता ती दुरुस्त करून आता त्याला नवीन नावारूपाला आणली.
अच्छा.
शिखराचं काम आपण त्याला करण्याचा प्रयत्न करतोयच आहे. त्याच्या कडेची मंदिराभोवती सुद्धा आपण आता फरसबंदीचं काम पूर्व नियोजित आहे.
तर आता साधारण अ, यात्रेपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होऊ शकतं का? शिखर वगैरे थोडं राहिले?
आमचा आपल्या शासनाचा प्रयत्न आहे की मंदिरापर्यंत मंदिराचा जो आहे कारण या ठिकाणी बारवेचंही काम युद्ध पातळीवर चालू आहे, त्याचबरोबर मंदिराचं काम करण्याचाही निधी शासनाकडून मिळेल आणि ते काम मग लगेच आपल्याला शिखराच्या कामासाठी निधी मिळाला की तेही काम आपल्याला एका हाती घेता येतील अशी आशा आहे.
आता शेवटी म बारवचं काम आता हाती घेतलेलं आहे आणि छानपैकी काम चाललेलं आहे.
हम्म.
भरपूर खोल असं ल- म्हणजे कामगारांनी गाळ काढलेला दिसतोय आणि आजूबाजूला झाडे वगैरे होते, बराच परिसर मोकळा झालेला आहे.
हम्म.
तरी आता काय मंदिराची लेवल होणार आहे काय, सु सुशोभीकरण कसं होईल त्याचं?
मंदिराच्या परिसराचं सुशोभीकरण होणार आहे. आपण जर पाहिलं की मंदिराचा जो भाग आहे तो परिसरामध्ये भूमिहित म्हणजे मातीचा वगैरे काही ढिगारे दिसतात वगैरे, यातील आपण आता गाळ काढून वरच्या बाजूला टाकतोय.
हां. अच्छा. अच्छा.
त्याच्या परिसरात सपाटीकरण करून हा जो गाळ आहे तो एका बाजूला केला जाईल आणि याची जी मंदिराची पूर्णपणे ग्रास असं गवत त्याचं लँडिंग करता येईल, लँडस्केपिंग करायचा नियोजन आहे.
बगीचा करून त्याच्या परिसरामध्ये एक प्रकारे सुशोभीकरण करण्याचं, बसण्यासाठी बाकडे असतील, त्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये लोकांना तीर्थक्षेत्र जेव्हा डेव्हलप होईल त्यानंतर आपल्याला खूप प्रकारे छान प्रकारे आपल्याला हे वातावरणात परिसरात पूर्वी ज्या पद्धतीनं होतं त्या प्रकारे आपल्याला पाहावयास मिळेल.
तर मंडळी, अशा तऱ्हेने आर्किटेक्ट गणेश गोडसे यांनी छानपैकी आपल्याला माहिती दिलेली आहे. कशा पद्धतीने काम होणार आहे मंदिराचं, मंदिराचं उर्वरित काम कधी होईल हे बी त्यांनी सांगितलेलं आहे. मंदिर आता नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मंदिरात काम झालेलं आहे आणि बारवचं काम हाती घेतलेलं आहे. तर छानपैकी आपल्याला माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.